मंचर बाजार समितीत शुक्रवारी रात्री जी धना मेथीची आवक झाली ही तुरळक आहे. चांगल्या क्वालिटीचा माल नाही म्हणून बाजारभाव जेमतेम आहे. साधारण धना दोन हजार ते अडीच हजारपर्यंत आणि मेथी बाराशेपासून अडीच हजार रुपयापर्यंत चांगल्या प्रतीची असेल तर संपते, पण चांगल्या क्वालिटीची असेल तर त्याला बाजारभाव राहतो. सध्या पावसामुळे माल कमी झाल्यामुळे आवक कमी आहे. भविष्यात बाजारभाव वाढतील अशी शक्यता आहे, परंतु माल चांगल्या प्रतीचा नसल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे.
बाराशे, तेराशे, चौदाशे, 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 आवटे शेठ. तेराशे, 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 वाबळे शेठ.
शापू नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे वार फोडा तुमचा नाही.
माड एकावन्न चल.
एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, अकरा, एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, साठ.
शापू शापू.
आहे का पुढं? राजू शेट आवटे, माळुंगे पडवळ.
पाचशे गावठे शेठ नाही.
धना धना.
बरं, दोनशे, दोनशे, अकरा, एकावन्न, तीनशे, चारशे, चारशे, अकरा, एकावन्न, पाचशे, पाचशे, बोराडे शेठ. सहाशे, अकरा,
मेथी.
मान सातशे, मान अकराशे,
सातशे, आठशे, एक हजार एक, अकराशे, अकरा, बाराशे, अकरा, तेराशे, पंधराशे, अकरा, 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 पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, बेनके शेठ. एकावन्न, अकराशे, बाराशे, एकावन्न, एकावन्न, तेराशे, एकावन्न, साठ, चौदाशे, अकरा, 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 हंडे सरकार.
धना धना.
चला भारी आहे. पंधराशे, एकावन्न, सोळाशे, दोन हजार एक, एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, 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 आवटेशे.
इकडून इकडून
तेराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अकरा, अठराशे, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार एक, एकवीसशे, बावीसशे, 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 अकरा, एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे, अकरा, चोवीसशे, अकरा, पंचवीस, पंचवीसशे, एकावन्न, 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 साठ, सव्वीसशे, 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 एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तावीसशे, अकरा, एकावन्न, अठ्ठावीसशे, एकावन्न, साठ, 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 वाबळे शेठ.
मेथी.
एक एकावन्न, तेराशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अकरा, एकावन्न, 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 साठ, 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 बेनकेशे.
धना धना
चला सोळाशे, सतराशे, सतराशे अकरा, अठराशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एकोणीसशे अकरा, अकरा, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, नव्वद, दोन हजार एक, अकरा, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, वाबळे शेठ वरती शेडलंय.
धना शेकडा. मंचर बाजार समिती.
एक, अकरा, एकावन्न, अकराशे, चौदाशे, पंधराशे, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक, अकरा, एक, एकवीसशे, बावीसशे, पंचवीसशे, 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 आवटे शेठ.
मेथी मेथी मंचर बाजार समिती.
चला बारी. बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे, चौदाशे, पंधराशे, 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 सोळाशे, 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 अकरा, एकावन्न, सतराशे, सतराशे अकरा, एकावन्न, एकावन्न, अठराशे, अकरा, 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 संपत शेठ.
कोथिंबीर,
ए गाडी आण अशोक, अशोक गाडी आणते इकडं इथं रिवर्स.
चला सोळाशे, सोळाशे, अकरा, एकावन्न, सतराशे, अकरा, एकावन्न, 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 आवटे शेठ.
मेथी, धना धना धना.